नगर परिषदच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक पंचवार्षिक सार्वत्रिकमध्ये यादी प्रसिद्धीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि त्यामध्ये हरकती घेण्यासाठी आज 13 तारखेपर्यंत मुदत ठेवलेली आहे. परंतु या 2-4 दिवसात पाहिलं तर असंख्य नागरिक तिथे येऊन मतदार यादी चाळतायत. मतदार यादीमध्ये अत्यंत प्रमाणात सदोष मतदार यादी आहे. अनेक मतदार या वार्डातून त्या वार्डात गेलेले आहेत आणि संख्या काही 1-2 नाही किंवा 10-12 नाही, तर 500-500 असे गट्ट्याने गेलेले आहेत. त्यामुळं हा घोळ फार मोठा घोळ झालेला आहे हा. आणि जर असाच हा घोळ राहिला तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. कारण लोकसभेला आम्ही अनुभवलेलं आहे, विधानसभेला आम्ही अनुभवलेलं आहे की लोकांना मतदान करता आलं नाही. हा त्यांचा घटनात्मक अधिकार तुम्ही छिनावून घेताय. हा अत्यंत गंभीर गंभीर स्वरूपाची गोष्ट आहे. आणि हे असंच राहिलं तर मतदानाच्या दिवशी लॉ अँड ऑर्डरचा सिच्युएशन नक्कीच ह्यात निर्माण होऊ शकतो. प्रशासनाने योग्य वेळी याच्यात दखल द्यावी आणि या हरकती घेण्यासाठी मुदतवाढ द्यावी, अन्यथा प्रॉब्लेम होईल. कारण यामध्ये आता जवळजवळ इतकी नाराजी प्रकट करतात सातारकर की ह्या मतदार याद्यांच्यावर आपण करोडो रुपये खर्च करतो आणि प्रत्येक हा घोळ का होतो, का असे होतात? पत्त्याच्या ठिकाणी नावं लिहिलेली आहेत, काही काही जणांची तर नावच गायब झालेली आहेत. विधानसभेत ते आहेत पण ती लोकसभेत आहेत, पण नगरपालिकेच्या ह्याच्यात नाही. काही ठिकाणी तर सरकारी नोकर हे रिटायर्ड 84 साली झालेले आहेत, त्यांची ह्या विधानसभेला नावं नव्हती, लोकसभेला नावं नव्हती आणि आत्ता बरोबर नावं त्यांची आलेली आहेत. काय चाललाय हा प्रकार? कशाला तुम्ही जनतेचे करोड रुपये खर्च करता? याद्या या करेक्ट झाल्या पाहिजेत, मॅक्झिमम करेक्ट झाल्या. मला माहिती आहे हे काम फार गुंतागुंतीचं असतं, सगळं काही 100% होणार नाही, पण मॅक्झिमम हे झालं पाहिजे जेणेकरून कुठल्याही नागरिकाचा घटनात्मक अधिकार काढून घेतला गेला नाही पाहिजे, त्याला मतदानाचा हक्क मिळाला पाहिजे. नाहीतर याच्यात मग काहीतरी फार मोठं नुकसान होऊन लोकांची माथी फिरली तर लोक काही करू शकतात. त्यामुळे प्रशासनाने योग्य वेळी निर्णय घ्यावा आणि याला मुदतवाढ द्यावी हरकती घेण्यासाठी.
13मध्ये पोलीस मुख्यालयाच्या बाजूला पोलीस वसाहत, आता जिथं बांधकाम चालू आहे त्या बांधकामाच्या क्षेत्रामध्ये कुणीही एक माणूस राहत नाही. 1991 सालापासून पोलिसांची नावं लागलेली आहेत आणि त्या पोलिसांची रिटायरमेंट होऊन ते जे ते पोलीस आपापल्या घरी राहतात, पण त्यांचं मतदान तिथं अजून कमी करण्यात आलेलं नाही. आणि वास्तविक आता तिथं अंडर कन्स्ट्रक्शन चालू आहे, तरी तिथले नावं जुने नावं आहे असेच त्या वसाहतीतले नावं पुढे घेण्यात आलेले आहेत. तर याच्यावर हरकत घेण्यात यावी. प्रांतांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि नगरपालिकेने सगळं हे करून त्या फेरबदल करावा आणि त्या हे घटनेसाठी त्या मतदार यादीच्या हरकतींसाठी मुदत वाढ द्यावी आणि त्या नाव वगळण्यात यावी ही विनंती.